नमस्कार, सत्यशोध न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील नरवाडा अंतर्गत येणाऱ्या लक्ष्मीनगर येथील गोपाळ गणपती खोत वय वर्ष सत्तेचाळीस यांचा तेहतीस केवीच्या तारेला शेतमजुरी करीत असताना शॉक लागून मृत्यू झाला. रविवार दिनांक एक डिसेंबर रोजी गट नंबर तीनशे एकमधील अजित कनप यांच्या पानमळ्यात वेल बांधण्यासाठी गोपाळ खोत गेले असता त्यांना शॉक बसल्याने ते जागीच कोसळले. यावर खोत यांना जखमी अवस्थेत खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावर घटनेचा पंचनामा शुक्रवारी सहा रोजी सांगली विभागाच्या विद्युत निरीक्षक सहाय्यक अभियंत्या दीप्ती केमलकर यांनी केला.
म्हणजे तेवीस फूट येते, तेवीस फूट मध्ये पण लिहा वाटलं तर.
बरं, आता तुम्ही जे मेजर केलं ते किती येते? तेवीस फूट. हां,
तेवीस फूट पण तेवीस पण किती?
तेवीस तेवीस फूट बरोबर.
ठीक आहे, तेवीस फूट ते आपण करू.
हो, बरोबर आहे ना?
आणि त्यानंतर हे इथली हायेस्ट हे बघा बरं, वेल कुठे असेल याच्या
तेवीस फूट.
वेलीची
आसपासची समजा
हायेस्ट हे बघा.
वेलीला नाव
आता एक काम करा, ते बांबू लावा, ते सगळ्यात उंच कुठला आहे बघा.
वेलीची हाईट म्हणजे आपल्याला डिफरन्स कळेल ना दोघांमधला. कोणती वेल घेत आहे? सर्वात वरची, या या दोन तीन पैकी सर्वात वरची घ्या.
या या इथून बघा, ही सगळ्यात
नियरेस्टची एकदम हायेस्टची घेऊया.
ही आहे ना, ही वरती
हा, हायेस्ट हायेस्ट होय.
हायेस्टची पीक घेऊया पीक.
ही मोठी दिसते बघा.
हा
बुवा, एकदम जास्त उंचीवर गेलेली ना ती मेजर करायची काय.
परत
प्लीज घ्या ना, कुठली आहे ते.
हो, इथलीच पाहतोय. इथल्या जास्त गेला, तिथली कमी गेली. हाईट बघा ना तुम्हीच, जी जास्त घेतली ना सर्वात तीच पाहणार आपण.
हां,
लाईन बंद आहे ना?
होय, इथं धरू का?
वेलीचं घ्यायला सांगितलं हो तुम्हाला. वेल वेलाचं घ्या की आहे.
वेल
वेलीचं घ्यायचं आहे.
टेकवा जमिनीवर.
तुम्ही कुठली घ्यायला?
वेलीचं सगळ्यात वरचं टोक कितीला आहे?
पंधरा फूट घ्या.
पंधरा फूट आहे.
तेच की पंधरा फूट.
पंधरा
ही ही बाजूची हो, ही वेल.
ते ते वेलाला धरले की.
वेळ झाले शेंडा.
वेल धरले ते.
पंधरा फूट असेल.
हो, सोळा फुटाची काठी आहे ती.
ते जरा हे टेप.
दरम्यान आज दुपारी गेल्या सात दिवसापासून मृत्यूशी झुंज देणाऱ्या गोपाळ खोत यांची प्राणज्योत अखेर मालवली. याबाबत सर्वत्र मोठ्या प्रमाणावर हळहळ व्यक्त केली जात आहे.